New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
महानगरपालिकेने थकीत कर वसुलीसाठी एक ते पंधरा ऑक्टोबर या कालावधीत दंड आणि व्याजात नव्वद टक्क्यांपर्यंत सवलत देणारी अभय योजना जाहीर केली होती. या उपक्रमाला उत्तम प्रतिसाद मिळाल्यानंतर नागरिकांच्या मागणीनुसार आयुक्तांनी या योजनेची मुदत एकतीस ऑक्टोबरपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. इचलकरंजी महानगरपालिकेच्या थकीत कर वसुलीला गती मिळत असून आयुक्त पल्लवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या अभय योजनेद्वारे तब्बल एक कोटी पाच लाख रुपये कर वसूल करण्यात आले आहे. शहरातील नागरिकांकडून वाढता प्रतिसाद मिळाल्याने महानगरपालिका प्रशासनाचा उत्साह वाढला आहे. दिवाळीपूर्वी बोनस मिळण्याची प्रतीक्षा अनेक कामगार आणि नागरिक करत असल्याने मुदतवाढीचा निर्णय योग्य वेळेत घेतल्याबद्दल आयुक्त पल्लवी पाटील यांच्या कार्याचं शहरभर कौतुक होत आहे. इचलकरंजी हे औद्योगिक शहर असल्याने येथील कामगार वर्ग मोठ्या संख्येने आहे. विविध सामाजिक संस्थांनी व कामगार संघटनांनी बोनस वितरणानंतर कर भरण्याची संधी मिळावी अशी मागणी केली होती. त्यानुसार प्रशासनाने नागरिकांना दिलासा देत मुदतवाढ जाहीर केली आहे. आयुक्तांनी पुढील टप्प्यामध्ये टप्प्याटप्प्याने सवलत राबवण्याची घोषणाही केली आहे. एक ऑक्टोबर ते चौदा नोव्हेंबर दरम्यान कर भरणाऱ्यांना पंच्याहत्तर टक्के सवलत, सतरा ते अठ्ठावीस नोव्हेंबर दरम्यान पन्नास टक्के तर एक ते दहा डिसेंबर दरम्यान पंचवीस टक्के सवलत मिळणार आहे. शहरातील सर्व मिळकतीधारकांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन आयुक्त पल्लवी पाटील यांनी केलं असून अभय योजनेमुळे महानगरपालिकेच्या महसुलात मोठी वाढ होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.